काढ फोटो. हां.
व्हिडिओ घे बेटा.
घेत, हां, घेतो व्हिडिओ.
भरपूर अभ्यास करा आणि भरपूर मार्क्स घ्या. लवकरच अधिकारी होऊन आम्हाला पेढे खाऊ घाला. आई वडिलांबरोबर एक घेऊया.
हां, चला.
या.
या, तुम्ही या. नाही, घेतो की नंतर बोलू तुम्ही. काढतो व्हिडिओ. तुम्ही जरा
घेते का? नाही, हात घ्या, हात घेते, घ्या.
या, या साईडला उभा राहील. चला, हात धरा.
साहेब, या.
राहू दे, राहू दे, राहू दे. ए बेटा, दोन्हीमध्ये काढ बेटा.
एक पहिला काढते, नंतर हे करू.
हा, ते काढून ठेव. ते एक मोबाईल हातात ना ठेव खाली.
एक एक एकाच घ्या.
ऍडजस्ट करून देऊ का त्याला?
नाही, झालं, झालं. झालं.
झालं का?
हा.
थांब, तुला जमतं का बघ.
हा, जमतं.
हे काय आहे? थोडं, हा, सेंटरला जातो. ते कट कर थोडं.
आहे की आपण काही मदत करूया. मग आपले चौधरी साहेब आणि मला वाटतं की सरपंच यांच्या माध्यमातून, तलाठी साहेबांच्या माध्यमातून आज आपण इथे तुमच्याकडे आलेलो आहे. खासदार साहेबांचा एक भेट म्हणून, दिवाळी भेट म्हणून, आणि तुम्हाला शैक्षणिक काही तुम्हाला मदत असेल, वास्तविक पाहता खासदार साहेबांचा आणि या मतदारसंघाचा काही संबंध नाही आणि इथे कधी आलेही नसतील ते या आपल्या साईडला. आले तर स्वामी समर्थ, पंढरपूर, तुळजापूर करून मुंबई रवाना. तर काही एक जवळकी असते की माणसाची काहीतरी दुःख असतो, तर समाजकारणामध्ये असताना कुठलाही व्यक्ती असो, कुठल्याही समाजाचा असो, एक मदत करण्याची त्यांची एक
इकडं पण होतं.